नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नीता's किचन यूट्यूब चॅनल मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे दिल्ली स्टाईल गरमागरम छोले भटूरे. गरमागरम भटूरे आणि मसालेदार छोले, अगदी रेस्टॉरंटपेक्षा टेस्टी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण टिप्स आणि ट्रिक्समध्ये आहे असली दिल्लीचा स्वाद. दिल्लीचा असल स्वाद आता आपल्या घरात. मसालेदार छोले, फुललेले भटुरे, एकदम मस्त कॉम्बो. चला तर मग बनवूया दिल्ली स्टाईल छोले भटुरे. आता इथे मी हे छोले रात्रभर भिजत ठेवले होते. सकाळी त्याचं पाणी चेंज करून मी याला शिजवून घेणार आहे. त्यासाठी मी ते कुकरमध्ये छोले टाकले. त्यामध्ये अर्धा टीस्पून खायचा सोडा, चवीपुरतं मीठ, एक तेजपत्ता, 2-3 लवंगा, एक वेलची, 3-4 मिरे आणि एक ग्लास पाणी टाकून 5-7 शिट्ट्या काढून घेणार आहे. आता हे छोले शिजेपर्यंत मी इथे पीठ मळून घेणार आहे भटुऱ्यासाठी. तर इथे मी 1 कप मैदा घेतला आहे आणि पाव कप रवा घेतला आहे. आता रवा का घ्यायचा आहे, तर आपले भटुरे जेव्हा फुगतात ना तर ते तसेच फुललेले राहतात, म्हणून त्यात थोडासा रवा घ्यायचा आहे. आता इथे रवा घेतल्यानंतर अर्धा टीस्पून खायचा सोडा, चवीपुरतं मीठ, 1 चम्मच साखर आणि 1 चम्मच तेल टाकून हे सर्व मिश्रण छान मिक्स करायचं पहिले हाताने. नंतर याच्यात पाव कप दही घ्यायचं आहे. आता ज्या कपाने मी मैदा घेतला आहे त्याच कपाने मी दही घेणार आहे. त्याला पहिले छान असं मिक्स करायचं आहे आणि याच्यात दही टाकून या दह्यामध्ये पहिले याला मळून घ्यायचं आहे. पहिले पाणी अजिबात टाकायचं नाही, पहिले या दह्यामध्येच याला मळायचं. नंतर पाण्याची गरज जर लागली तर पाणी घ्यायचं आहे. आता मी पहिले दह्यात मळून घेते, नंतर याला मी थोडं थोडं पाणी करून छान घट्टसर गोळा मळून घेणार आहे. पाणी पण एकदाच भस्कन नाही वतायचं आहे, थोडं थोडंच घ्यायचं आहे, नाही तर हे पातळ होऊ शकतं आहे. त्यामुळं आता इथे मी थोडं थोडं पाणी करून छान घट्टसर गोळा मळून घेणार आहे. आता माझी ही रेसिपी पूर्ण बघा. माझी रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. एक सबस्क्राईब नक्कीच करा. आता इथे छान गोळा मळून घेत आहे मी आणि इथे मला थोडंसं पीठ ना कमी वाटत आहे, म्हणजे पातळ वाटत आहे, म्हणून मी थोडंसं सुका मैदा घेतलेला आहे. आता याला छान मळून घ्यायचं आहे, बघू शकता. आता थोडंसं याला तेल टाकायचं वरती आणि याला झाकून ठेवायचं. जोपर्यंत आपण छोले बनवतो तोपर्यंत त्याला छान मुरू द्यायचं. या पिठाला याला झाकून ठेवायचं. मी याच्यावर एक कपडा ठेवत आहे आणि झाकून ठेवत आहे. छान फुलतं हे पीठ नंतर. आता इथे छोले पण बनवून रेडी झालेले आहेत, बघू शकता. एक छोला असा घ्यायचा आहे आणि तो शिजला की नाही बघायचा. तर छान शिजलेला आहे, मऊ शिजलेला आहे. तर आता आपण छोले बनवायला घेऊया. आता त्यासाठी मी इथे कढईमध्ये एक पळी तेल टाकून घेतले. त्यामध्ये मी अर्धा चम्मच जिरे टाकून घेतले. जिरे तडतडल्यानंतर एक तेजपत्ता टाकला. आता खडे मसाले याच्यात मी टाकणार नाही, कारण मी छोले उकडतानाच खडे मसाले टाकले होते. तर आता इथे ना हे दोन्ही छान तडतडल्यानंतर याच्यात ना मी कांदा घेतलेत, 4 कांदे घेतलेत आणि त्याला मिक्सरमधून थोडेसे ग्राइंड करून घेतलेत, म्हणजे आबडधोबड वाटून घेतले, जास्त बारीक पेस्ट करायची नाही. तर याच्याने टेस्ट खूप छान येते आणि रशाला पण जरा घट्टसरपणा येतो. तर इथे मी 2 चम्मच अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेतली. आता हे छान मिक्स करायचे, तळू द्यायचे या तेलामध्ये कांदा आणि लसणाची पेस्ट.
आता तळल्यानंतर याच्यामध्ये मी 3 टमाट्याची पेस्ट करून घेतली आहे. आता ती याच्यात टाकून घ्यायची आणि छान या मसाल्याला तळू द्यायचं आहे. मसाला म्हणजे कांदा, लसूण, अद्रक आणि टमाट्याच्या पेस्टला इथं छान तळू द्यायचं आहे. आता तेलात छान तळल्यानंतर याच्यात मसाले टाकून घ्यायचे आहेत. इथे मी 1 चम्मच आपले घरचा मी जो मसाला वापरते तो टाकला आहे. 1 चम्मच लाल मिरची पावडर टाकली आहे, अर्धा चम्मच गरम मसाला टाकला आहे आणि अर्धा चम्मच धने पावडर टाकले. आता हे छान मिक्स करायचं. याच्यात हळद टाकून घेतली अर्धा चम्मच. छान मिक्स करायचे, मसाले छान तळू द्यायचे. हा मसाला छान आपल्याला तेलामध्ये तळू द्यायचा आहे. आता इथे ना मी दिल्ली स्टाईल छोले भटुरे बनवत आहे, म्हणून मी काय करत आहे इथं तर साईडला एका गॅसवर मी एक टोप ठेवला आहे चायचा आणि त्यामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकून 1 चमच चायपत्ती टाकून घेतली. हे पाणी उकळून आपल्याला याच्यात गाळून टाकायचं आहे. तर तुम्ही ते चायपत्तीच्या पाण्यामध्ये ना आवळा सुपारी असते बघा, ते पण टाकू शकता 3-4. तर त्याने आंबटपणा पण छान येतो आणि कलर पण छान येतो या छोल्याच्या भाजीला. तर नक्कीच अशा प्रकारे ट्राय करा. आता इथे मी ना हा मसाला छान परतून घेतला आहे आणि याच्यात आता हे शिजून घेतलेले छोले टाकून घेणार आहे. मी सर्व टाकणार आहे. याचं पाणी आहे काय वेगळं करणार नाही, मी पाण्यासगट याच्यामध्ये टाकून घेणार आहे, कारण जास्त पाणी उरलं नाही. मी एकच ग्लास पाणी टाकलं होतं, तर बघू शकता एवढं पाणी उरलेलं आहे. तर ते पण मी त्यात टाकून घेतलं आणि याला छान मिक्स करायचं आहे. आता तुम्हाला किती पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता, पण पहिले जे चहापत्तीचं पाणी असतं ना ते टाकायचं, त्यानंतर जर पाणी लागलं तर टाकून घ्यायचं आहे. आता इथे मी एक चाळणी घेतली आणि त्यामध्ये हे मी चायपत्तीचं पाणी टाकून घेत आहे. याने काय होईल, कलर छान येईल, टेस्ट पण छान येते. तशा प्रकारे नक्कीच ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता छान याला मिक्स करायचं आहे परत. आणि आता परत जर तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर पाणी टाकून घ्यायचं आहे. आता मला थोडंसं पातळ पाहिजे आहे, कारण भटुऱ्यासोबत खायला थोडीशी पातळच भाजी पाहिजे, घट्ट पण नाही चांगली लागत, म्हणून मी याच्यात पाणी टाकून घेणार आहे. मी 1 ग्लास पाणी टाकलं आहे आणि छान मिक्स करून घेत आहे. 1 ग्लास आणि अजून थोडं जास्त पाणी टाकलं मी. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार पाणी तुम्ही टाकू शकता. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान मंद आचेवर 5 ते 6 मिनटं झाकण ठेवून हे छोले शिजू द्यायचे आहेत. तुम्ही अशा प्रकारे ट्राय करून बघा, खूप छान होतात. आणि अशा प्रकारे जर तुम्ही घरी बनवले ना तर कोणाला विश्वास पण बसणार नाही की तुम्ही स्वतः घरी बनवलेत, असं वाटेल की हॉटेलमधूनच आणलेत किंवा रेस्टॉरंटमधून आणलेत. तर नक्कीच ट्राय करून बघा. आता 5-6 मिनिटानंतर बघू शकता छोले बनवून रेडी झालेले आहेत. भाजीला छान घट्टसरपणा पण आलेला आहे, कलर पण छान आला आहे आणि याचा सुगंध तर खूप पसरला आहे घरभर आणि बघूनच खावीशी वाटणारी छोल्याची भाजी झालेली आहे. तर आपण याला आता तडका देणार आहोत. तडका कशाचा देणार आहोत, तर मी ते थोडी अद्रक घेतली आहे, त्याला बारीक अशी उभी कट करून घेतली आहे आणि अर्धा चमच ओवा. तर छोले खाल्ल्याने कधी कधी कसं ते पचनास म्हणजे पचन होत नाही लवकर किंवा गॅस होतो, तर त्यामुळं काय करायचं, तसं न व्हायला पाहिजे म्हणून काय करायचं, इथे ना अर्धा चमच ओवा आणि अद्रक थोडंसं तेलामध्ये तळायचं आहे आणि याला फोडणी करून घ्यायची आहे. बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असं केल्याने काय होईल, पचायला छान असतात हे छोले आणि गॅसेस पण होणार नाही. म्हणून असं नक्की करा, ही प्रोसेस तर नक्कीच करा. जेव्हा पण तुम्ही छोले बनवाल ना किंवा चण्याची भाजी बनवाल तर अशा प्रकारे जर केलं ना तर गॅस होत नाही आणि छान पचतात हे चणे. तर इथे मी तडका पण दिलेला आहे आणि टेस्ट पण छान येते. तर आता छोले बनवून रेडी झालेले आहेत. आता आपण करायला घेऊया भटुरे. तर इथे पीठ बघू शकता किती छान फुललेलं आहे. मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारचं टेक्स्चर पाहिजे पिठाचं. बघू शकता वरून असं मऊ आणि आतून असं दिसलं पाहिजे. बघू शकता हे बघा परफेक्ट झालेलं आहे हे पीठ. तर आता आपण याचे भटुरे बनवायला घेऊया. याला थोडंसं छान हाताने जरा मळून घ्यायचं आणि हाताला तेल लावायचं आहे. तेलाचा हात घेऊन याला छान असं करायचं आहे. आणि आता हे रेडी झालेलं आहे भटुरे बनवण्यासाठी. आता तुम्ही छोटे मोठे कसेही भटुरे बनवू शकता, थोडेसे मोठे पण बनवू शकता आणि छोटे पण बनवू शकता. अशा प्रकारे एक उंडा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे याला करायचं आहे. आतून खूप छान होतात हे, एकदम नरम नरम होतात. जर अशा प्रकारे जर तुम्ही केला ना भटुरा तर याला ना आतून एकदम जसं पावाला कसं असतं आतून पाव ब्रेड याला तशा प्रकारचं टेक्स्चर येतं आणि खूप छान लागतं, वरून क्रिस्पी आतून नरम. तर नक्कीच अशा प्रकारे ट्राय करून बघा. आणि दुसरा मी तुम्हाला गोल गोल करून दाखवला, जसं आपण चपाती बनवायला पीठ घेतो ना, गोळा करतो, तसं मी करून दाखवलं आहे. तर तुम्ही कशाही प्रकारे करू शकता. आता इथे थोडंसं तेल लावायचं आहे पोळपाटाला आणि याच्यावर हा लाटून घ्यायचा आहे. हा जास्त पातळ पण नाही लाटायचा आणि जास्त जाड पण नाही लाटायचा. मी दाखवते तुम्हाला कसा लाटायचा आहे. तशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे. आणि आपण जेव्हा हे भटुरा लाटतो ना तर ते आपण लाटल्यानंतर परत तो आखडतो ना, तर ते आखडायला नाही पाहिजे. म्हणून ना तुम्ही जेव्हा त्याचे गोळे बनवून ठेवता ना ते अर्ध्या तासासाठी झाकून ठेवा, तर तसं होत नाही मग. आणि जर लगेच बनवायचे असेल तर अशा प्रकारे लगेचही बनवू शकता. आता इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी तेल टाकून घेतले आणि तेल छान गरम होऊ द्यायचं आहे, छान कडकडीत तेल होऊ द्यायचं आहे. आणि तुम्ही गरम तेल नाही असं कोमट तेलामध्येच हा भटुरा टाकला ना तो लवकर फुगणार नाही आणि तेल पण पिल, म्हणून छान असा तेल गरम होऊ द्यायचं आहे आणि लगेच भटुरा टाकून घ्यायचं आणि असं त्याच्यावर तेल सावधगिरीने वरतून टाकायचं आहे. आणि बघू शकताय किती छान भटुरा फुललेला आहे. आणि हे भटुरे ना जसे फुललेत ना तसेच ते फुललेलेच राहतात, अजिबात बसत नाहीत खाली, म्हणजे चपटे होत नाहीत ते आता याच्यात आपण का असे फुललेले राहतात, त्याच्यात आपण रवा टाकला होता आणि रवा टाकल्यामुळे काय होतं ते बसत नाही खाली, फुललेलेच राहतात. तर छान फुललेला आहे भटुरा, बघू शकता किती छान फुलला आहे. अशा प्रकारे एक एक तळून घ्यायचा आहे भटुरा, किंवा तुम्ही सोबत एक दोनही तळू शकता. आता मी याला काढून घेत आहे. खूप छान झाले छोले भटुरे. रेसिपी नक्कीच पूर्ण बघा. आता इथे याचं तेल निथळून घ्यायचं आहे थोडंसं आणि याला चाळणीमध्ये नाहीतर टिश्यू पेपरवर काढून घ्यायचं आहे.
बघू शकताय मी इथे सर्व भटुरे केलेत आणि सर्व भटुरे केल्यापासून मी तुम्हाला पूर्णच दाखवत आहे. तर बघू शकता एक पण बसलेलं नाही, सर्व फुगलेलेच आहे. बघू शकता आतून किती नरम झाला आहे आणि वरतून क्रिस्पी झाला आहे. तर अशा प्रकारे नक्कीच ट्राय करून बघा. आता मी ते ताटामध्ये थोडंसं कांदा घेतला, लिंबू घेतला आणि छोले टाकून घेत आहे आणि भटुरे घेत आहे. खूप छान रेसिपी झालेली आहे, सुगंध पण खूप छान येत आहे. अशा प्रकारे दिल्ली स्टाईल छोले भटुरे आता तुम्ही घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने बनवू शकता. तर माझी ही रेसिपी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला आवडले असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.